नमस्कार, मी Ujjwala Raskar आज पुन्हा एकदा या चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. आणि आज आपण बनवणार आहोत ओल्या नारळाची बर्फी. या प्रकारची बर्फी अतिशय सोपी आहे बनवायलाही आणि खाण्यासाठीही खूप टेस्टी लागते. आणि नारळी पौर्णिमेसाठी तुम्ही या प्रकारची बर्फी नक्की बनवू शकता. चला तर मग करूयात सुरुवात. यासाठी मी घेतलेले आहेत दोन मीडियम साईजचे नारळ आणि याचा आपल्याला खोबरं छान असं खोवून घ्यायचं आहे. दोन नारळांचा साधारण इतका असा किस तयार झालेला आहे. हे पहा, अगदी छान फ्रेश नारळ आपल्याला वापरायचे आहे. आपल्याला लागणार आहे एक चमचा तूप, याचबरोबर लागणार आहे चार ते पाच वेलची. करूयात सुरुवात. कढई गरम झालेली आहे आणि यावर आता आपण एक चमचा तूप घालून घेऊयात. या ठिकाणी साजूक तूप वापरा, या बर्फीला अतिशय छान टेस्ट येते. तूप मेल्ट झाल्याबरोबरच यामध्ये आपण खोवलेलं खोबरं घालून घेऊयात आणि आता आपल्याला हे खोबरं छान परतून घ्यायचं आहे. आता या ठिकाणी गॅस कमीच ठेवलेला आहे आणि खोबरं छान परतून झालेलं आहे. थोडंसं ड्राय झालेलं दिसत आहे, पण खोबरं खूप जास्त वेळ आपल्याला परतायचं नाही, नाहीतर आपली बर्फी सॉफ्ट बनणार नाही. हे पहा, आता परतून खोबरं तयार झालेलं आहे. यामध्ये आपण घालणार आहोत साखर. आज मी वापरत असलेली साखर रेग्युलर साखरेपेक्षा डबल गोड आहे, यामुळे मी ही साखर अर्ध्या प्रमाणातच वापरत आहे. म्हणजे मी वापरलेला खोबऱ्याचा किस हा डबल आहे आणि त्याच्याबरोबर अर्ध्या प्रमाणामध्ये मी साखर घेतलेली आहे. याचबरोबर आपल्याला काही ड्रायफ्रूट्स लागणार आहेत. मी घेतलेले आहे पिस्ता, बदाम, दोन चमचे वेलची पूड आणि पाव कप फुल क्रीम वापरणार आहोत. आता आपण खोबरंही छान साखरेमध्ये परतून झालेलं आहे. हे पहा, अगदी छान सॉफ्ट सगळी साखर व्यवस्थित या खोबऱ्यामध्ये मिक्स झालेली आहे आणि पाव कप आपण यामध्ये फुल क्रीम वापरणार आहोत. तर आज आपण दूध स्किप करून फक्त फुल क्रीम वापरूनच ही खोबऱ्याची बर्फी अतिशय टेस्टी बनवणार आहोत.
अगदी झटपट ही बर्फी तयार होते. तुम्ही या प्रकारे नक्की करून पहा आणि लवकरात लवकर मला कमेंट्स करून सांगायला विसरू नका. आता यानंतर वेलची पूड घालून घेऊयात आणि यानंतर अगदी बारीक गॅसवर परत एकदा दोन ते तीन मिनिट आपल्याला हे खोबरं छान परतून घ्यायचं आहे. थोडासा कलर चेंज होतो, हे पहा. आता या स्टेजला आपण गॅस बंद करून घेऊयात आणि एका प्लेटला आपल्याला ही बर्फी आता तयार करून घ्यायची आहे. यासाठी एका स्टीलच्या मोठ्या प्लेटमध्ये मी बटर पेपर टाकून घेतलेला आहे आणि या बटर पेपरला एक अर्धा चमचा तूप लावून घ्यायचा आहे आणि तूप सगळीकडे व्यवस्थित स्प्रेड करून घ्यायचं आहे. बटर पेपर नाही घातलात तरीही चालू शकतं, फक्त बर्फी निघण्यासाठी थोडासा जास्त वेळ लागेल, म्हणजे बर्फी सेट होण्यासाठी थोडासा जास्त वेळ लागू शकतो. श्रावण महिन्यामध्ये नारळी पौर्णिमेला नारळाचं किंवा नारळांच्या पदार्थांचं आपल्याकडे अतिशय महत्त्व सांगितलं जातं आणि यावेळेला तुम्ही अशी बर्फी नक्की करून पहा. आता हे गरम आहे त्यामुळे चमच्याच्या साहाय्यानं किंवा सुरीच्या साहाय्यानं हे व्यवस्थित स्प्रेड करून घ्यायचं आहे सगळीकडे. थोडीशी जाडसर तुम्हाला बर्फी हवी असल्यास यामध्ये थोडी जाड लेअर घालू शकतात. मी ही लेअर थोडीशी मीडियम साईजचीच बनवलेली आहे. हे पहा, आता हे सर्व या ताटामध्ये आपण व्यवस्थित पसरून घेतलेलं आहे आणि यामध्ये सर्व ड्रायफ्रूट्स तुम्ही तुमच्या आवडीचे वापरू शकता. आता ही बर्फी नॅचरली सेट होण्यासाठी अशाच प्रकारे यावर झाकण ठेवून आपण रात्रभर ठेवू शकतो. दुसऱ्या दिवशी ही बर्फी अतिशय छान तयार झालेली असते. आणि जर तुम्हाला झटपट बर्फी हवी असेल, फ्रीजमध्ये जर ही प्लेट आपण अशीच ठेवली तर ही बर्फी लवकरात लवकर सेट होते. आता गरम असतानाच आपण यावर उभ्या आणि आडव्या लाईन्स करून घेणार आहोत, जेणेकरून ही बर्फी आपली अगदी इझिली निघणार आहे. थंड झाल्यानंतर हे लाईन करायचे नाहीत, हे गरम असतानाच करून घ्यायचे आहेत. या प्रकारे सर्व बर्फी आता मी कट करून घेत आहे. हे पहा, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला लवकरात लवकर कमेंट्स करून सांगा. अजूनपर्यंत तुम्ही या चॅनेलला खूप सपोर्ट केलेला आहे, इथून पुढेही असाच सपोर्ट करत राहा. माझे नवनवीन येणारे व्हिडिओचे अपडेट्स तुम्हाला लवकरात लवकर मिळावेत यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. कशी झाली आहे बर्फी नक्की मला कमेंट्स करून कळवा. हे पहा, सेट झाल्यानंतर ही बर्फी अगदी छान तयार झालेली आहे. आता आपण ही बर्फी सर्व प्लेटमध्ये काढून घेऊयात.
अगदी छान दिसत आहे आणि खायलाही तितकीच टेस्टी झालेली आहे. ही पहा. भेटूयात परत नवीन रेसिपीसोबत. Thank you. Bye.